हो, बिना सरपंचाचं गाव. तुम्ही ऐकलंय का हो कधी? पण आहे एक असं गाव की त्याला 2 वर्ष झालं सरपंच नाही आहे आणि ग्रामपंचायतीचं गाव आहे पण त्याला सरपंच नाही आहे. तर हे खरं आहे आणि तो गाव माझं आहे. कारण मी सांगते आता कसं झालं, पहिलं इलेक्शन आलं, ज्या टायमाला असं 2 वर्षापूर्वी आपले पंतप्रधान झाले मोदी साहेब झाले आणि त्या टायमाला इलेक्शन थांबलं गावचं. म्हणजे पहिल्या ग्रामपंचायत सदस्यांना 5 वर्ष पूर्ण झाले सरपंचांना आणि दुसरं इलेक्शन यायचं तर मोदींची निवडणूक झाली, पंतप्रधानांची. ते आमचं इलेक्शन राहिलं. त्यानंतर दुसरं इलेक्शन आलं आलं ते मुख्यमंत्र्यांचं. तर मग पुन्हा राहिलं आमचं इलेक्शन गावकीचं. तर आता यावर्षी म्हणजे 2026मध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये आमच्या गावच्या निवडणूक आहेत. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे असं, एका ताईने मला कमेंट केली होती, कारण इकडं बिबटे खूप सुटलेत. तर बिबट्यांचा खरंच त्रास आहे आम्हाला खूप. आणि त्या म्हटल्या की तुम्ही सर्वांनी मिळून सरपंचाकडे जायचं आणि त्यांना सांगायचं, त्यांनी काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. हो बरोबर आहे, सांगायला पाहिजे. पण गावाला सध्या सरपंच नाही आहे. ज्याप्रमाणे आपल्याला मुख्यमंत्री नव्हता आपल्या राज्याला, त्या टायमाला कोण पाहत होतं आपलं काम? ज्या टायमाला आपल्या राज्याला मुख्यमंत्री नव्हते तेव्हा राज्यपाल काम पाहत होते. त्याचप्रमाणे आत्ता आमच्या गावचे ग्रामसेवक आहेत ना, ते सर्व कारभार पाहतात गावचा. तसं गावात कोणाला काही जर खूप गरज असेल म्हणजे याची, तर जे लोक इच्छुक आहेत उमेदवारीसाठी ते लोक कामं करतात. आणि तसं बिना सरपंचाचं सुद्धा गाव खूप चांगलं चाललं आहे आमचं आणि छान आहे. आणि जरी सरपंच नसेल ना तरी आमच्या गावात पाणी पुरवठ्याच्या योजना सुरू आहेत. 2 वर्ष झालं सरपंच नाही आहे तरीसुद्धा त्यासुद्धा व्यवस्थित चालू आहे. म्हणजे असं कुठलंच काम राहिलेलं नाही, पण बिना सरपंचाचं गाव इथं आहे, असं माझं सांगण्याचा उद्देश. आणि आम्ही बिबट्याबद्दल तक्रारसुद्धा केली होती. वन विभागाचे अधिकारी पण आलते, त्याच्याबरोबर काही पोलीस महिला होत्या. पण त्यांनी पिंजरे आणले पण ते लावले नाहीत. एकच दिवस लावले, काढून नेले. म्हटले आम्हाला परवानगी नाही आहे, म्हणजे त्यांनी काय कुणावरती हल्ला केला आहे का? पण ते रोज संध्याकाळ झाली की ते कोणाला कोणाला असा दिवसच नाही की ते दिसतातच. आणि कुत्री नेतात, सध्या कुत्री नेतात. उद्या जर लहान मुलं आहेत किंवा वयोवृद्ध लोक आहेत. वयोवृद्ध कशाला, मोठी माणसं जरी असेल त्यांच्या नेमकं ताब्यात म्हणजे तेवढ्या वेळात सापडलं. आता लोक शूटिंग काढतात रस्त्याला आहे, पण ते फोर व्हीलर गाडीमध्ये असताना काढतात. टू व्हीलरवाला रात्रीचा एकदम जोरात जाणार असतो, कारण त्याला माहिती आहे बिबट्याची भीती. आणि अचानकच जर पार जवळ जाऊन त्याला जर दिसला तर तो काय करणार? खरंच भीती आहे. पण हे लोक मनावच घेत नाही आहे. आणि चार आहेत, एक नाही तर चार आहेत, अजूनही असतील, पण दिसताना 3-4 3-4 बरोबरीने दिसतात. आणि आता मी येते शेतातून, म्हणजे घरून शेताकडे येताना येताना जो आमचा रस्ता आहे ना, तिथं म्हणजे एक शोची फुलं आहेत कामिनी म्हणून. त्या कामिनीमध्ये असे एवढं घमेलभर हाडकं सापडली. म्हणजे ते काय करतात, कुठूनही कुत्रं मांजर काय म्हणजे त्यांना जनावर सापडत असेल ते घेऊन तिथं येऊन खातात. तर उन्हाची तिथंच बसलेले असतात दिवसभर आणि संध्याकाळी 5-6 वाजल्या की बाहेर निघतात. मग असं आम्हा लोकांना शेतातून घरी जायला खरंच खूप भीती आहे. वन विभागाच्या लोकांनी खरंच याची खबरदारी घ्यायला पाहिजे. म्हणजे एक जीव जाणार तेव्हा ते ॲक्शन घेणार. मग तो जीव कोणाचा घालवायचा, कोणाचा घालवणार? मला तर असं वाटतं वन विभागाच्या लोकांनी त्यांच्यातलंच एक माणूस इथं ठेवावा, कॅमेरा लावावा आणि मग बघावं खरंच वाघ आहेत की नाही, बिबटे आहेत की नाही. तर आता एवढे व्हिडिओ म्हणजे लोक काढतात, दिसलं की मागच थांबतात. काही जण पटकन, काहींचं लक्ष नसतं, जर पटकन गेलं आणि त्याच्या अंगावरती झेप मारल्यावर काय करणार आहे? आणि आम्ही रात्रीचं मुलांना बाहेरसुद्धा येऊन देत नाही. संध्याकाळ झाली की दरवाजाला कडी लावलेली असते. आम्हालासुद्धा भीती वाटते. आता कुत्रे असतात दारात, कुत्रे नाही पाळले तर कोण आलेलं कळणार आहे का आपल्याला? आत्ता एक बिबट्याची भीती सुटली, पण चोरा चिलटाची भीती असतेच आहे. आणि कुत्रा असलं म्हणजे जनावरांवरती राखण करतं, किंवा आता मांजर असू द्या साधी घरात, तर ती मांजरसुद्धा एखादा साप जर आला तर ती अडवते. कुत्रं झालं, मांजर झालं. आमची मांजरसुद्धा भाऊबीजेच्या दिवशी वाघाने नेली, म्हणजे या बिबट्याने नेली. एवढे फटाके वाजत होते दिवाळीमध्ये तरी तो भिला नाही. म्हणजे त्यानं येणं सोडलंच नाही. म्हणजे आता फटाके वाजवा नाही तर काही वाजवा, तो कशालाच घाबरत नाही ते. आणि इकडं शेतातून तर असं संध्याकाळ झाली ना की असं वाटतं कधी घरी जाईन, कारण ते कुठं ना कुठं निघतातच. असे जे मोठे मोठे असं गिन्नीगोल गवत असतं, जनावरांचा चारा, त्याच्यात बसलेले असतात, त्याच्यातून बाहेर येतात. किंवा असं मोठे मोठे ऊस असतात. आता ती कामिनी अशी छाती इतकी लागते, त्याच्यामध्ये अगदी निवांत बसतात. मग आता तुम्हीच सांगा, आम्हाला जर घरी जायचं यायचं म्हटलं, आता मेन रस्त्याला दिसतात म्हणल्यावर शेतात का नसणार आहे, सांगा बरं तुम्ही.
मेन रस्त्याला आता आठवड्यापूर्वी इथून रस्ता जातोय, त्या रस्त्याला होते. 8-8:30ची गोष्ट आहे. 3 जण होते, म्हणजे त्यांची मादी आई होती आणि 2 पिल्ले होते. तर पिल्ले काही लहान राहिलेले नाही, ती कुत्र्या इतकी मोठी मोठी झालेत आणि ती मादी तर भरपूर मोठी आहे. म्हणजे एवढी भीती आहे आम्हाला. तर मला वाटतं आरतीताईंनीच मला कमेंट केली ती, सरपंचाकडे जा. सरपंच तर नाही आहे, तरीसुद्धा आमच्या गावचं कारभार व्यवस्थित चालला आहे. पण आम्ही तक्रार केली होती वन विभागाकडे, पण त्या लोकांनी नाही घेतलेली दखल. पण मला असं वाटतं ते वाट पाहत आहेत कोणाचा तरी जीव जाण्याची. तर चला असो, त्यांची इच्छा काय आता असेल ते परमेश्वराच्या हातात जे असेल ते होईल. पण तसे ते दखल घेणारच नाही आहेत आणि सारखं असतो. आता हे तर नाहीच, आता इथं लोहगावपाशी एवढं मोठं MIT college आहे, त्या कॉलेजच्या भिंतीवर ते बसलेला होता. लोक पाहिलं एखाद्याने की फोटो काढतात आणि ते व्हायरल होतात. तर असं, तर मला वाटतं लवकर त्या बिबट्याचा नायनाट व्हावा, कारण सगळीकडेच सुरुवात चाललं आहे की बिबटे आहेत, बिबटे आहेत. आणि त्यांनी इथं सोडण्यापेक्षा इकडं का सोडतात? इथं फक्त म्हणजे जनावरं आणि कुत्री खायला. काही काही जे लोक गडगंज श्रीमंत आहे त्यांनी घराच्या कडेने छानपैकी जाळी वगैरे लावलेली आणि गरीब लोकांनी काय करायचं, त्यांना राहायला नीट घरं नाहीत, त्यांनी कसं काय लावायची जाळी बिळी? जनावरांना आत ठेवणार का माणसांना सांभाळणार का कामं करणार, काय करणार लोक? मग ह्या वनविभागाच्या लोकांनी याची काळजी घ्यावी. आणि मला तरी असं वाटतं हे चारही बिबटे पकडून न्यावे. पाठीमागून बोललो असंच न्या पकडून, ते म्हणले यातले काय चारही सापडणार आहे का, एक सापडला की बाकीचे पिसळतील. आता तुम्हीच सांगा, मग सगळे चारही संगच कधी येतील, यांना कधी भेटणार आहेत चारही पण? मग तुम्ही तसे पिंजरे लावा आणि पकडा ना चारही पण. तर असो, तर आमचं गाव ना वडगाव शिंदे, पुणे जिल्ह्यातलं गाव आहे. आमचा तालुका हवेली आहे. तर बऱ्याच लोकांना हवेली माहिती नाही आहे.
तर पुण्यालाच हवेली म्हणतात आणि पुण्यातच तालुका आणि जिल्हा दोन्ही एकच आहे. तर कशी वाटली माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.